कुत्रा या सजीवाचे वैज्ञानिक नाव कॅनिस फॅमिल्यरिस. तेलाम्लाचा सोडियम क्षार कठीण साबण. साड्यांचा एक प्रकार कांजीवरम. मृत वनस्पती व प्राणी यांचे सूक्ष्मजीवामार्फत विघटन होऊन मृदेवर तयार होणारा थर कुथित मृदा किंवा ह्युमस. अन्नरक्षणाची एक पद्धती किरणीयन. पौर्णिमेपासून अमावस्येपर्यंतचा कालावधी कृष्ण पक्ष. अवकाशातील गोल खगोल. जमिनीचा सलग व मोठा भाग खंड. खाणीतून मिळणारे खनिज. हवेत संचार करणारे खेचर. एक ठिसूळ पदार्थ खडू. एक नैसर्गिक संसाधन खनिजे. एक ऊर्जारूप खनिज खनिज तेल. वनस्पतीचा एक भाग खोड. संपर्कामुळे होणारा एक त्वचेचा रोग खरूज. महासागराचा भाग असलेले एक जलरूप खाडी. पर्णधारेचा एक प्रकार खंडित. आकाशातील वस्तू खगोलीय वस्तू. ज्या चांदण्या लुकलुकत नाही त्यांना ग्रह. आकाराने सर्वात मोठा ग्रह गुरु. पृथ्वीची आकर्षण शक्ती गुरुत्वाकर्षण शक्ती. विषुववृत्तामुळे झालेले पृथ्वीचे दोन भाग गोलार्ध. पर्वतावर चढ करणाऱ्या व्यक्ती गिर्यारोहक. विशिष्ट द्रव स्त्रवणारे इंद्रिय ग्रंथी. मनुष्य अवयवामार्फत विष्ठा बाहेर टाकतात गुदद्वार. एक अपृष्ठवंशीय प्राणी गांडूळ. पाण्याची बर्फ होण्याची क्रिया गोठणे. ज्या तापमानाला द्रवाचे स्थायू होते गोठणांक. आयोडीन अभावी होणारा रोग गलगंड. ठराविक वेळेतील विस्थापन गती. गतीमुळे प्राप्त झालेली ऊर्जा गतिज ऊर्जा. अनेक साधी यंत्रे जोडून तयार झालेले यंत्र गुंतागुंतीचे यंत्र. नकोसा वाटणारा ध्वनी गोंगाट. सरपटणारा प्राणी गांडूळ. स्वच्छताकर्मी प्राणी गिधाड. पचनसंस्थेतील इंद्रिय ग्रासिका. लोखंडी वस्तूवर जस्ताचा लेप लावणे गल्वनायझेशन. एक अधातू खनिज गंधक किंवा ग्राफाईट. पृथ्वीने लावलेले बल गुरुत्वीय बल. पृथ्वी सूर्य चंद्र एका सरळ रेषेत येणे ग्रहण. पेशीचा एक आकार गोलाकार. एक अपायकारक सजीव गोचीड. भारतातील सर्वात कमी क्षेत्रफळ असलेले राज्य गोवा. एक कीटकभक्षी वनस्पती घटपर्णी. कणांचे दाटपण घनता. घाम तयार करणाऱ्या ग्रंथी घर्मग्रंथी. एक अदिश राशी घनता. धरणातील पाणी मोजण्याचे एकक घनफूट /TMC. वस्तू एकमेकांना घासणे घर्षण. घर्षणामुळे निर्माण होणारी विद्युत घर्षण विद्युत. एक घशाचा रोग घटसर्प. एक विषारी सापाची जात घोणस. एक अपायकारक सजीव घूस. पृथ्वीचा उपग्रह चंद्र. तंतुमय पदार्थाचे दुसरे नाव चोथा. संदेशवहन करणारे तंतू चेतातंतू. चेतनेला प्रतिसाद देणे चेतनाक्षमता. तन्यता असणारा एक धातू चांदी. एक प्राणीजन्य पदार्थ चामडे. ज्या सांध्यात हालचाल होते चलसांधा. चुंबकामुळे लावलेले बल चुंबकीय बल. तर्फेचे एक उदाहरण चिमटा. जे पदार्थ चुंबकाकडे आकर्षिले जातात चुंबकीय पदार्थ.
होका यंत्रात वापरतात चुंबक. चुंबकाचा एक प्रकार चकती चुंबक. चुंबकत्वाचे रक्षण करणारी पट्टी चुंबक रक्षक. अमरवेलीला पोषक तत्वे शोषण्यासाठी असलेली मुळे चूषक मुळे. उत्क्रांतीवादाचा सिद्धांत मांडणारा एक शास्त्रज्ञ चार्ल्स डार्विन. संयुक्त पान असलेली एक वनस्पती चिंच. पाणी धरून ठेवणारी व मशागतीला जड मृदा चिकन मृदा. केओलिनाइट या प्रकारचे खनिज चिनी माती. क्षेत्रफळाचे एकक चौरस मीटर. मांडीतील स्नायू चतुशिरस्क स्नायू. धातूचा एक गुणधर्म चकाकी. एक धातू खनिज चांदी. शुक्ल पक्ष व कृष्ण पक्ष एकत्रित चांद्रमास. ज्या वाद्यात चामडे वापरतात चर्मवाद्य. सूर्य व चंद्र यांच्या दरम्यान पृथ्वी आली की पृथ्वीची सावली चंद्रावर पडणे चंद्रग्रहण. अर्जेंटम चांदी. सोलापूरचा प्रसिद्ध वस्त्रप्रकार चादर. शिलावरण, जलावरण, वातावरण व सजीव जीवावरण. पर्जन्य, बाष्पीभवन, सांद्रीभवन, पर्जन्य असे चालणारे चक्र जलचक्र. पाण्याची विषारी घटक मिसळणे जलप्रदूषण. जे सजीव असतात ते जैविक. पिशवीसारखे आंतरिंद्रिय जठर. मुलांना जन्म देणारे प्राणी जरायुज. पाण्यात वास्तव्य असणारे प्राणी जलचर. Noodles, burger, pizza junk food. परस्पराभोवती भ्रमण करणारे दोन तारे जोडतारे. पाण्यात वाढणाऱ्या वनस्पती जलीय वनस्पती. 29 एप्रिल जागतिक बेडूक संरक्षण दिन. समांतर शिराविन्यास असलेली वनस्पती ज्वारी, मका, केळी. फुलातील सर्वात आतील स्त्रीलिंगी भाग जायांग. 5 डिसेंबर जागतिक मृदा दिन. श्रीलंकेचे एक शास्त्रज्ञ जोहान्स बर्मन. कार्याचे एकक जूल. एक स्कॉटिश शास्त्रज्ञ जेम्स ड्युअर. एक नैसर्गिक आपत्ती ज्वालामुखी. 31 मे जागतिक तंबाखू विरोधी दिन. एक अधातू खनिज जिप्सम. एक जलीय वनस्पती जलपर्णी. पृथ्वीभोवती असणारे पाण्याचे आवरण जलावरण. शरीराला अल्प प्रमाणात उपयोगी पोषक तत्वे जीवनसत्वे. 7 एप्रिल जागतिक आरोग्य दिन. पावसाळ्यानंतरही पाणी उपलब्ध झाले पाहिजे यासाठी केलेली सोय जलव्यवस्थापन. एक रत्नसम खनिज जेड. वृश्चिक तारका समूहातील तेजस्वी तारा ज्येष्ठा. जीवाचे दगडात झालेले रूपांतर जीवाश्म. 21 सप्टेंबर जागतिक अंधश्रद्धा निर्मूलन दिन. फ्लॅश फोटोग्राफीत वापरणारा वायू झेनॉन. ज्याचे खोड जाड व टणक असते झुडूप. एक रत्नसम खनिज झिरकॉन. नलिकांद्वारे थेंब पाण्याने सिंचन करणे ठिबक सिंचन, ठिबक सिंचन. पदार्थाचा एक गुणधर्म ठिसूळपणा. एक संप्लवनशील पदार्थ डांबर गोळी. ध्वनीची तीव्रता मोजण्याचे एकक डेसिबल.
डेसिबल. एक शास्त्रज्ञ डॅनियल बर्नोली. डॅनियल बर्नोली. एक कीटकभक्षी वनस्पती ड्रॉसेरा बर्मानी. ड्रॉसेरा बर्मानी. चूषकाद्वारे अन्न ग्रहण करणारा एक जीव डास. मूलद्रव्याच्या लहान कणांना अणू असे नाव देणारा शास्त्रज्ञ डेमॉक्रेटिस. थर्मास्क फ्लास्कचे दुसरे नाव ड्युऑर फ्लास्क. ड्युआर फ्लास्क. एक भूरूप डोंगर. एका कृत्रिम धाग्याचे उदाहरण डेक्रॉन. स्वादुरसातील एक घटक ट्रिप्सिन. घरातील विद्युत दिव्यात वापरणारी तार टंगस्टन. कुंड्या सजावटीच्या वस्तू बनविण्यासाठी वापरण्यासाठी मृदा टेराकोटा मृदा. ज्या चांदण्या लुकलुकतात तारे. पृथ्वीच्या लगतच्या वातावरणाचा थर तपांबर. मुळाचा एक प्रकार तंतुमय मूळ. तापमान मोजण्यासाठी वापरतात तापमापी. ठिसूळ पदार्थ तुरटी. खेचून तयार करण्याचा गुणधर्म तन्यता. एक विद्युतवाहक तांबे. एक ज्ञानेंद्रिय त्वचा. अर्धपारदर्शकचे उदाहरण तेलकट कागद. प्रकाशाचे नैसर्गिक स्रोत तारे. एक अदिश राशी तापमान. प्रति सेकंदात होणारा वेगातील बदल त्वरण. विजेपासून बचाव करणारे साधन तडितरक्षक. पेशीचे ऊर्जा केंद्र तंतुकणिका. दंडाच्या खालच्या बाजूचे स्नायू त्रिशिरस्क स्नायू. खांद्यातील स्नायू त्रिभुजाभ. एक औषधी वनस्पती तुळस. फवाराद्वारे सिंचन करणे तुषार सिंचन. शरीराचे बाह्य आवरण त्वचा. आधाराभोवती हलणारा व न वाकणारा दांडा तरफ. घटसर्प, डांग्या खोकला, धनुर्वात प्रतिबंधक लस त्रिगुणी. एक सदिश राशी त्वरण. एक ग्रीक शास्त्रज्ञ थेल्स. एक शास्त्रज्ञ थॉमस ब्राऊन. जेम्स ड्युऑर यांचा शोध थर्मास्क फ्लास्क. थर्मास्क फ्लास्क. दुधापासून तयार केलेले पदार्थ दुग्धजन्य पदार्थ. पाण्याची टंचाई दुष्काळ. 2 वर्ष जीवनकाळ असणाऱ्या वनस्पती द्विवार्षिक वनस्पती. पदार्थाची एक अवस्था द्रव. लॅक्टिक आम्ल असलेला एक पदार्थ दही. जे स्वतः प्रकाशाचे स्रोत असतात दीप्तिमान. जे स्वतः प्रकाशाचे स्रोत नसतात दीप्तिहीन. न्यूटनचा प्रकाशविषयीचा ग्रंथ दी ऑप्टिक्स. तारे व ग्रहमालिकांचा समूह दीर्घिका. आपल्या आकाशगंगेच्या शेजारची दीर्घिका देवयानी. हिमप्रदेशातील एक वनस्पती देवदार. कार्ल लिनियसची वर्गीकरणाची पद्धती द्विनाम पद्धती. फुलांच्या पाकळ्या दलपुंज. ज्या बीचे दोन समान भाग होतात द्विदल बी. जे पदार्थ द्रव्यात विरघळतो द्राव्य. द्राव्य ज्यात विरघळते द्रावक. द्राव्य व द्रावक यांचे मिश्रण द्रावण. शैवाल व बुरशी यांचे सहजीवी पोषण दगडफूल. प्रवाहिता गुणधर्म असणारे एक उदाहरण दूध. दंडाच्या वरच्या बाजूचे स्नायू त्रिशिरस्क स्नायू. वस्तू ज्यापासून बनलेली असते द्रव्य. एक ऊर्जारूपी खनिज दगडी कोळसा. सूर्योदय ते सूर्यास्तपर्यंतचा काळ दिन.
पृथ्वीच्या परिवलनाचा काळ दिवस 24 तास. वातावरणाचा तिसरा थर दलांबर. एक भूरूप दरी. बेघरपणाचे एक लक्षण दारिद्र्य. एक प्रसारमाध्यम दूरदर्शन. कालमापनाचे एक साधन दिनदर्शिका. भारतीय संस्कृतीमधील वनसंरक्षणाचा एक उपाय देवराई. एक नैसर्गिक आपत्ती दरड कोसळणे. कॅल्शियम व फॉस्फरस यांच्या अभावामुळे होणारा विकार दात खराब होणे. पर्णधारेचा एक प्रकार दंतेरी. एक अपायकारक वनस्पती धोतरा. शास्त्रीय भाषेत आवाज ध्वनी. ज्यातून ध्वनी निर्माण होतो ध्वनिस्त्रोत. ध्वनी सर्व दिशांना पसरणे ध्वनी प्रसारण. ऐकण्यास त्रासदायक ध्वनी ध्वनी प्रदूषण. सूर्याभोवती फिरणारे अशनी खगोल धूमकेतू. मुळांचा एक प्रकार धावती मुळे. धातू व अधातू यांचे गुणधर्म दाखविणारे धातू सदृश. ज्या खनिजात धातूंचे प्रमाण अधिक असते धातू खनिजे. तन्यता, नादमयता, विद्युतवाहकता इत्यादी गुणधर्म असणारे मूलद्रव्य धातू. माल्टोज शर्करा असणारे पदार्थ धान्य. आईस्क्रीममध्ये भेसळ करतात धुण्याचा सोडा. ध्वनीच्या कंपनाची लाट ध्वनी लहर. एक रूपविकारी तारा ध्रुव तारा. अन्नरक्षण करण्याची एक पद्धती धुरीकरण. ज्यांची वाढ हालचाल होत नाही असे निर्जीव. निसर्गातून मिळणारे नैसर्गिक. सजीवांची राहण्याची जागा निवारा. धोका नसलेले निर्धोक. हवेत सर्वात जास्त प्रमाण असलेला वायू नायट्रोजन. जाहिराती तयार करण्यास उपयोगी वस्तू निऑन. एक अपुष्प वनस्पती नेचे. सरळ रेषेत नसलेली गती नैकरेषीय गती. घड्याळाच्या काट्यांची गती नियतकालिक गती. पुन्हा पुन्हा निर्माण करता येणारे नवीकरणीय. जिथे हवा नाही अशी जागा निर्वात. एक शास्त्रज्ञ न्यूटन. एक चुंबकीय पदार्थ निकेल. सूर्यमालेतील आठवा ग्रह नेपच्यून. जंतू नसलेले निर्जंतुक. डार्विनचा पहिला सिद्धांत नैसर्गिक निवडीचा. वाळवंटातील वनस्पती निवडुंग. बलाचे एकक न्यूटन. न्यूटन.